आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गोळीबार. मालेगावात झाला गोळीबार. 2 लाखांची मागणी करत 2 राऊंड firing. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक 2/10/2024 काल मध्यरात्री 2:45 वाजेच्या सुमारास मसूद अहमद निसार अहमद यांच्या वर्कशॉपजवळ बहादूर शहा जाफर रोड, मौलाना कंपाऊंड, मालेगाव या ठिकाणी फिर्यादी नामे हिफजू रहमान इनायतुल्ला, वयवर्ष 36, राहणार छोटी मालेगाव गर्ल्स हायस्कूल याच्यावर संशयित आरोपी नामे मुदस्सीर शहा रज्जाक शहा उर्फ पापा टकल्या, वयवर्ष अंदाजे 24, राहणार पवारवाडी व इतर 2 अज्ञात इसमांनी आपापसात संगनमत करून फिर्यादी हिफजू रहमानकडे 2 लाख रुपयांची मागणी करून त्याला जीवे ठार मारण्याच्या इराद्याने त्याच्या दिशेने गावठी पिस्तलमधून 2 गोळ्या फायर केल्याने मालेगावात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, DYSP Tegbir Singh Sandhu, Malegaon शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वहुरे आदी पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी भेट देत सदर प्रकरणाची चौकशी तपास सुरू आहे. घटनास्थळावरून 20,000 रुपये किमतीची गावठी पिस्टल व 900 रुपयाच्या 3 तांब्याच्या जिवंत काडतूस या हस्तगत करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी मालेगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.